सोडू. आमच्या नेतृत्वावर जर असं वेडवाकडं बोलायला लागलेत तर उद्धव ठाकरेंना पण आम्ही वाटेल ते बोलू.
देवेंद्र फडणवीस पक्ष फोडतायत, त्यामुळे ते फडणवीस फडणवीस आहेत अशी पण टीका त्यांनी केली.
फावडा उद्धव ठाकरे असं मी म्हणेन.
त्यांनी मोदींची सुद्धा एक मिमिक्री जी आहे ती केलेली आहे.
म्हणून मी नम्रपणे आपल्या माध्यमातून सांगतोय, आमच्या नेतृत्वावर जर खालच्या पातळीवर तुम्ही जर टीका करणार असाल, वेडेवाकडे शब्द वापरणार असाल तर तुम्हाला समर्पक असणारे अनेक शब्द आहेत. आम्ही संस्कृतीनं सुसंस्कार पद्धतीनं वागतोय याचा अर्थ जर आमची दुर्बलता समजणार असाल तर तुमचे कपडे उतरवायला आम्हाला वेळ लागणार नाही. हे नम्रपणे त्यांना सांगतो, आपलं तोंड आवरा, नाहीतर आमची तोंड सुटली तर आपल्याला जागेवर राहणं मुश्किल होईल.
सकाळी एक बातमी आली होती की शरद पवार यांचा जो पक्ष आहे किंवा गट जो आहे तो काँग्रेसमध्ये विलीन होईल, अशी एक बैठक पुण्यामध्ये पार पडली, अशी एक बातमी समोर आली.
तर शरद पवारांसाठी झालं तर ते काही नवीन नाही. ते किती वेळा पक्षात विलीन झालेत, बाहेर पडलेत, पुन्हा विलीन झालेत, त्यांच्यासाठी ते प्रक्रिया असते, त्याच्यामुळे त्याच्याविषयी काय बोलणार. पण ते सगळे विलीन झाले आणि एकरूप झाले असे पण एकत्रच आहेत ना. वाटीतलं ताटा त्याच्या पलीकडे काय, त्याचा भारतीय जनता पार्टीवर काही परिणाम होणार नाही. मोदी साहेबांच्या नेतृत्वावर या देशातील जनतेचा प्रचंड विश्वास आहे, हे आपण त्या ठिकाणी पाहत आहे आणि तो तसूभरही ढळणार नाही यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
भाऊ, राज्यसभेचे भाजपचे उमेदवार आता घोषित झालेले आहेत. त्यामध्ये एक मराठा चेहरा, एक ओबीसी लिंगायत आणि दुसरा ब्राह्मण. समन्वय साधण्याचा भाजपकडून.
याविषयी तपशीलवार आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बोलतीलच. तथापि भारतीय जनता पार्टी निर्णय घेत असताना विविध समाज घटक, विभागाचं संतुलन, जनतेची अपेक्षा, त्या व्यक्तीचं योगदान समाजाप्रती, पक्षाप्रती, संदेश म्हणून काय परसेप्शन गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करणारी एक यंत्रणा पक्षात काम करते. राज्य सरकार शिफारस, राज्य पक्ष शिफारस करतो, केंद्र सरकार समन्वयातनं, चर्चेतनं सर्वांना अपेक्षित असणारा निर्णय करतं. शेवटी जागा कमी असतात, इच्छुक जास्त असतात, त्याच्यामुळं अशा एका परिस्थितीत पक्षाला निर्णय घ्यावा लागतो. पक्ष योग्यच निर्णय घेत असतो, त्याप्रमाणे तो घेतलेला.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी शिर्डीमध्ये असं म्हटलंय की कोस्टल रोड, भाऊ, उद्धव ठाकरेंनी शिर्डीमध्ये असं म्हटलंय की कोस्टल रोडचं काम त्यांनी केलं होतं आणि त्याचं असं क्रेडिट जे पंतप्रधान घेतात आहे, हेच आहे काय पंतप्रधानांची नरेंद्र मोदीची गॅरंटी?
मला वाटतं उद्धव साहेबांनी आपल्या पक्षाची गॅरंटी तपासावी. पक्षाची गॅरंटी संपत आले, सर सलामत तो पगडी 50, पहिला पक्ष वाचवा, मग दुसऱ्या गॅरंटीचा विचार करा. तुमच्या बोलण्यानं काही होत नाही, कावळ्याच्या शापानं ढोर मरत नाही. उद्धव ठाकरे फक्त मत्सरातनं, द्वेषातनं, म्हणजे हतबलतेनं बोलत असतात, त्याला फार गांभीर्यानं घेऊ नका, आम्ही घेत नाही, परंतु त्याने जरा संयमानं बोलावं, कारण ते आता विचलित एवढे झालेत की वाटेल ते बडबडतायत. मला वाटतं त्यांनी मानसिक स्वास्थ्य बिघडू न देण्याची त्या ठिकाणी काळजी घ्यावी, अशी एक नेता म्हणून त्यांना माझी नम्र विनंती असेल.
भाऊ, मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे. सरकारकडे विशेष अधिवेशनाची मागणी करतायत.
मला वाटतं त्यांची प्रकृती नीट राहावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. सरकार या बाबतीत अत्यंत सकारात्मक आहे. आपण सरकारने करून दाखवलंय. अजूनही सरकार म्हणून जे जे करावं लागेल ते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजासाठी आरक्षणासाठी अत्यंत प्रामाणिकपणे सरकार करेल. कुठेही चालढकल करण्याची सरकारची अजिबात भूमिका नाही.